कल्याण पश्चिमेतील सर्वात जुना सार्वजनिक माघी गणेशोत्सव अशी ओळख असलेल्या उंबर्डे येथील शिवप्रेमी माघी गणेशोत्सवामध्ये यंदा दक्षिणेतील श्री तिरुपती बालाजी मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात येणार आहे. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने गेल्या तीस वर्षांपासून हा माघी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या स्वरूपात तो साजरा करण्यात येणार आहे. दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या उंबर्डे कोळीवली उपविभागीय शाखेतर्फे गेल्या तीन दशकांपासून हा गणेशोत्सव साजरा केला जात आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी साकारण्यात आलेल्या अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती पाहण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. केवळ कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरातीलच भाविक नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यंदा लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दक्षिण भारतातील श्री तिरुपती बालाजीच्या मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आला असल्याची माहिती स्थानिक लोकप्रतिनिधी जयवंत भोईर यांनी दिली. येथील स्वर्गीय आत्माराम भोईर चौकात तब्बल सत्तर फुटी उंच आणि साठ फूट लांबीच्या आकाराचे तिरुपती बालाजी मंदिर या ठिकाणी साकारण्यात आले असून गेल्या महिनाभरापासून दिवसरात्र त्याचे काम सुरू होते. त्यासोबतच स्वर्गीय व्ही बी भोईर चौक ते आत्माराम भोईर चौकापर्यंत सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यासह वेगवेगळे देखावेही उभारण्यात आले आहेत. या ठिकाणी उद्या विराजमान होणाऱ्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आणि सुंदर देखावा पाहण्यासाठी लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार विश्वनाथ भोईर, जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष भरत भोईर यांच्यासह संपूर्ण आयोजन समितीतर्फे करण्यात आले आहे.
उंबर्डे कोलिवली शाखेचा हा एकतीसवा वर्ष आहे. उंबर्डे कोलिवली शाखा जी चालू केली ब्याण्णव सालाला ब्याण्णव साली, त्यावेळेला जी शाखा आमची जी शाखेचा उद्घाटन केला, शाखा चालू केली, माननीय साबीरबाई शेख असतील, त्यावेळेला उपशहर प्रमुख अरुण मोरे साहेब असतील, शहर प्रमुख चंद्रकांत भोईर साहेब होते, माजी शहर प्रमुख चंद्रकांत भोईर साहेब होते. म्हणजे अशा सर्व नेत्यांच्या संवादात आम्ही उंबर्डे गावात एक शाखेचा छोटा रोपटा लावला आणि आज त्या शाखेला जवळजवळ एकतीस ते बत्तीस वर्ष झाले. आणि त्यावेळेला माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आमचे आमदार साहेब, आमचे भाऊ विश्वनाथदादा भोईर ते सुद्धा शाखा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग उपशहर प्रमुख, नंतर शहर प्रमुख, नंतर दुर्गाचे अध्यक्ष झाले ते सात वर्षे. त्याच्यानंतर देवीच्या कृपेने, लोकांच्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांना आमदारकी मिळाली. आता दुसऱ्यांदा ते भरघोस मतांनी निवडून आले आणि ह्या गणरायाचा आम्हाला खूप आशीर्वाद, गणरायाच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झाले आमचे भाऊ विश्वनाथ भोईर. आणि खऱ्या अर्थाने दिघे साहेबांनी हा उत्सव, आमचे आमदार, आत्ताचे आमदार आज विश्वनाथ भोईर साहेब, त्या टायमाला मला वाटतं ते उपशहर प्रमुख होते, विभाग प्रमुख होते. त्यावेळेला दिघे साहेबांनी सांगितलं की बाबा एक माघी गणेशोत्सव चालू कर आणि तो आम्ही छोट्या खाणी चालू केला आणि त्याचा आता मोठ्या स्वरूपात त्याचं रूपांतर झालं आहे. या उत्सवासाठी जवळजवळ कल्याण तालुक्यातली लोकं नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातून लोकं दर्शनासाठी येत असतात आणि प्रत्येक वर्षी आमचा आगळा वेगळा असा <clears throat> देखावा असतं, मंदिर असतो. गेल्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवला होता, ते बघण्यासाठी जवळजवळ पूर्ण कल्याण नव्हे तर ठाण्यातून लोकांनी गर्दी केली होती. नुसतं मंदिरच नव्हे तर रस्त्याला पूर्ण दोन्ही साईडला चलचित्र लावले जातात आणि यात्रेचं स्वरूप असतो. यावर्षी खास करून बालाजी तिरुपती जो जुन्या पद्धतीने जो मंदिरावर जो डोंगरावर जो मंदिर होता बालाजीला, त्या पद्धतीने आम्ही हा मंदिर उभारलेला आहे. आणि आम्ही सर्व कल्याण नव्हे तर ठाणा पूर्ण लोकांना आव्हान करतो की लोकांनी येऊन सर्व जनतेने दर्शन करावं गणपतीचा आणि हा मंदिर बघण्यात यावा. पूर्ण या यात्रेचा सहभाग सहभागी व्हावे यात्रेमध्ये आणि दर्शन करून बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.